हॅलो भक्ती. हॅलो हॅलो
याला काय म्हटले?
साधा काम करा. हा
हॅलो, याला म्हटले अंतकरणापासून भक्ती.
भक्ती.
याला काय म्हणजे कष्टांती फळे तपांती राज्य.
राज्य.
कष्ट केल्याने फळ मिळतं, तप केल्याने मान मिळतो, कीर्तीचा मान मिळतो.
कशाचा?
मित्रांनो, दिवसभर चारी करा, चुगली करा, कर्म असे कर्म करा, रात्री करा का दिवसा करा, एक वेळा तरी म्हणा रामकृष्ण हरी, म्हणजे केलेलं पाप नाहीसं होतं.
काय रे?
या बाई अरे राम चालू
राम राम सफरचंद आप्पा.
नाही ते दाढी माप्पा.
गावाची यात्रा हा पुढारी सतरा, गावाची यात्रा भानगडी सतरा, तसं होता काम नाही. यात्रा म्हणजे येत राहा, जात्रा म्हणजे सकाळी फपोटामा पुरा वतरा.
राहा राहा.
पण मरीमाईने शेवालाल बायाने गारामा भराई देणं.
हा, याला म्हटलं गेले यात्रा.
शिवाबो आपले लाख तांडेकर पंच मंडळी बारा महिन्यात एक दिवस येतो, भोलेश्वरच्या नावाने उत्सव मनवतात.
ओ म्हणवतात
प्रत्येक भाविक, प्रत्येक माझ्या आया बाबांच्या चरणी नतमस्तक होत असतात.
होतात,
का म्हणून की बारा महिने आपल्याला सुखाचे गेले पाहिजे म्हणून त्यांच्या चरणी नतमस्तक होत असतात.
गेले पाहिजे, होतात.
आपण सुद्धा जाणार, बाबांच्या चरणी नतमस्तक होणार, बाबांना साकडं घालणार की बाबा हा कोरोना रोग आमच्या भारताच्या बाहेर घालवा,
हॅलो हॅलो
घालवा,
आम्हा भारतीय लोकांना
सुखाचे जीवन जगू द्या.
असेल काही इडा पिडा चालायचं.
ते पांडुरंग घाला. चला जाऊया.
ला लाल नव नव ला लाल नव नव आलं. आता जुनं सारं गेलं दादा नव नव आलं.
हे जुनं सारं गेलं दादा नव नव आलं.
अहो जुनं सारं गेलं दादा नव नव आलं.
अहो जुनं सारं गेलं दादा नव नव आलं.
अचानक पाचोऱ्याच्या बाजारात गेलो,
अचानक पाचोऱ्याच्या बाजारात गेलो,
हा धान्याचा भाव मी पुसू लागलो.
धान्याचा भाव मी पुसू लागलो.
हा दुकानदार म्हणे रुपयाला एक किलो,
अहो दुकानदार म्हणे रुपयाला एक किलो,
हा किलोच नाव ऐकता दचकून गेलो.
किलोच नाव आहे तर डचकून गेलो.
तसाच परतून घराकडे आलो,
तसाच परटून घराकडे आलो,
हा घराकडे आलो दादा थंडागार झालो.
घराकडे आलो दादा थंडगार झालो.
असं कसं
पुण्यामध्ये वारी शिरलं, जुनं सारं गेलं दादा नव नव आलं. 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 जुनं सारं गेलं दादा नव नव आलं.
शिवाभाऊ आलं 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 नव नव आलं.
हो, जुनं सारं गेलं दादा, नवो नवो आलो.
गेले पूर्वीचे माणसं, गेल्या पूर्वीच्या बाया, गेले पूर्वीचे कुत्रे आणि गेले पूर्वीचे घोडे.
माणसं बाया कुत्रे घोडे
लक्षात घ्या, जे माझ्या वयाचे असतील, जे माझ्यापेक्षा वयस्कर असतील, तो काळ त्यांना जरूर कल्पना असेल.
असतील असेल.
कसा काळ होता?
कसं
ए दादा, ए भाऊ, ए शांत उभं राहा पोरं, ए. लक्षात घ्या, कसा काळ होता. प्रत्येक साडेतीन चार ला प्रत्येक माझी आई उठायची, तगारीत धान्य घ्यायची, ती माऊली घट्यावर दळण दळायची आणि दळण दळताना ती माऊली गाणे म्हणे.
काय ते ते कोणते हो?
गाणं कोणता होता त्या?
कोणता?
रामना नावना, भावना नावना, नवराना नावना. अरे ती ताकद, ती शक्ती त्या पीठमा होती. कसानी डायबिटीस, कसानी बीपी, अरे ठणठणात राहे गडी.
ऐका,
शंभर वर्ष, एकशे दहा वर्ष जगले.
हा तर रसिकांनो, पंचमंडळ म्हणजे आमचे सुपरीवाले त्यांनी सांगितलं की दोन चार गाणे घ्या आणि एक बाबाची कवाली घ्या. Hello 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 hello.